शाळेतील आठवणी, ओल्ड स्कूल. दुनियाच्या शर्यतीत धावता धावता काही क्षण आपले, काही आठवणी आपल्या हरवल्या. काळाच्या ओघात लुप्त झाल्या. परत त्यांचा शोध घेऊन आणल्या भेटीसाठी आपल्या. गोष्ट आहे मैत्रीची, प्रेमाची आणि आनंदाची. आठवतात पुन्हा पुन्हा क्षण ते शाळेचे. दप्तर होतं जड, पण मन होतं हलकं. येता जाता शाळेतील वाटेवर व्हायचे विषय ते खोल. आवडली कोणी की भिडायचं, मनातल्या गोष्टी सांगायच्या. हा बोलली की मित्रांना पार्टी, नाही बोलली की मग थोडं रडणं, थोडं रागवणं, मित्रांवर चिडणं हे तर चालायचं. मग काय, मित्राला हसवण्यासाठी कोणी स्वतःवरच कमेंट पास करायचा, तर कोणी स्वतःचा येडा बनवून एकटाच नाचायचा. आठवतात आठवतात दिवस ते मित्राच्या तोंडावर हसू आणायला काय नाही काय काय नाही ते करायचे सगळे मित्र. आठवतात आठवणी शाळेतील, आठवतात आठवणी ते शाळेतील. होतो आम्ही कट्टर होतो आम्ही कट्टर आठ, होती मित्रांची साथ. खिडकीच्या बाजूला फिक्स आमचे बेंच चार. होते सगळे एकशे एक वाढीव कलाकार. आठवतात ती नावं वाढीव मित्रांची. रोन्या, किश्या, अक्षया, सूर्या, सुम्या, राम्या, हड्या आणि मी म्हणजे राजा. आठवतात ते पैज आमचे आगळे वेगळे. पैज लागायची एकमेकांना उचकवायची, एका वडापावर लागायची ही पैज. काय छान असायचे ते क्षण. आठवतात आठवणी शाळेतील, हां आठवतात आठवणी ते शाळेतील. व्हायची आमच्यात भांडणं, शिव्यागाळी, एकमेकांना हाणामारी आणि बरंच काही. पण आपल्याला आपल्यात पण आपल्यातल्या आपल्यात असू दे किती पण भांडणं, पण कोणी बाहेरचा आला की त्याला फोडा त्याला फोडलं, नडलं की तोडलं. असायची मैत्री आपली ती खास. ग्राउंडवर दिवस घालवाय घालवायला मजा यायची. आता थोडं उशीर झालं की डायरेक्ट घरकुलच आठवतं. शाळा ती जुनी शाळा ती जुनी आठवणी, ती जुन्या माणसं आणि ती जुनी आठवतात आठवणी शाळेतील. शाळेतलं ग्राउंड आणि पार्किंग असायचं आपल्या पोरांचं lovers point. Meeting, dating, talking सगळंच चालायचं. मित्र असायचे अवकाळी ते, करायचं कांड एकटे पण घ्यायची नावं सगळ्यांचे. शाळेतील घंटी वाजवू दे किंवा कुठल्या तरी वर्गाची खिडकी फुटू दे, आले सर मारायला, म्हणायचे सर मी नव्हतो मी नव्हतो एकटा, होते माझे मित्र पण चार, घ्या यांना पण आत्ता. <laughs> ख सर तर खाऊन खाऊन ठोकायचे मग.
असे होते हे अवकाळी मित्र, अवली मित्र. कल्टी देण्याची पण लय भारी होती आपली टेक्निक. एकाला वर्गात बसवून व्हायचे सगळे गायब. खिडकीतून खिडकीतून बॅग पास व्हायचे, मग सगळे गायब. सेटिंग होती शिपाई मामाशी, सोडायचे बाहेर आपल्याला. आठवतात आठवणी शाळेतील, हां आठवतात आठवणी ते शाळेतील. आता ते दिवस बदलले, तसेच मित्रही बदलले. मित्रांची कामे, कुणावर दुःखाचं डोंगर तर कुणावर सुखाची चादर. कोणी मोठा ऑफिसर झाला तर कोणी अजून संघर्ष करतोय. कुणाचं लग्न झालं तर कोणी अजून सिंगलच आहे. बदलले दिवस, बदलले गरजा, आले जबाबदाऱ्या. विसरलो आपण स्वतःला, विसरलो आपण आपल्या दडलेल्या त्या लहान बाळाला, आपल्या लहानपणाला. सगळ्यांना आठवण करून देण्यासाठी ही छोटीशी कविता आपल्या सर्व मित्रपरिवारासाठी. आपण किती टेन्शनमध्ये असू दे, रडू दे, हसू दे, जिंकू दे किंवा हरू दे, पण कधी एकटं वाटलं तर स्वतःला, कधी एकटं वाटलं स्वतःला तर आठवा आपल्या आतल्या आपल्या लहानपणाला, आठवा आपल्या आतल्या त्या लहानपणाला. हो, खरंच आज आठवतात त्या आठवणी शाळेतल्या, त्या आठवणी शाळेतल्या.